नमस्कार. श्री विनीत विनायक जोशी लिखित चैतन्य परिस हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण तिसऱ्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. नाम हे समजून घ्यावं म्हणजे राम करता ही भावना ठेवून घ्यावं. खरा करता ईश्वर असताना जीव विनाकारणच मी करता असं मानतो. कर्तृत्व आपल्याकडे घेतल्यामुळे जीव सुखदुःख भोगतो, तेव्हा मी करता नसून राम करता ही भावना वाढवणं हीच खरी उपासना होय. नाम नुसतं घेतल्याने काम होईल, पण ते समजून घेतल्यामुळे काम लवकर होईल. तेरा. देहाला न कष्ट करता भगवंतासाठीच नाम घेत असावं. श्री महाराज म्हणतात, ठेवा रामावर पूर्ण विश्वास, न करावे उपास तापास, त्याच्या पुढे एक पाऊल टाकून उपासनेत राहावे आपण, हेच रामाचे सान्निध्य जाण. देहाला कष्ट दिले म्हणजे भगवंत वश होतो हे काही खरं नाही. तसं जर असतं तर रस्त्यात उन्हामध्ये खडी फोडणाऱ्याला भगवंत लवकर वश झाला असता. भगवंताचं लक्ष आपल्या देहापेक्षा मनाकडे असतं. भगवंताच्या स्मरणात इतकं तल्लीन व्हावं की आपण नेहमी त्याच्याजवळ वास करतो आहोत असं मनाला वाटावं. मग देहाने अन्न खाल्लं म्हणून कुठे बिघडलं? या उलट आपल्या चित्तात भगवंताचं नाम नसताना आपण देहाने पुष्कळ उपवास केले तरी अशक्तपणाशिवाय दुसरं काही पदरात पडणार नाही. रूपाने व्यक्त झालेला भगवंत केव्हा तरी नाहीसा होईल, पण त्याचं नाम मात्र अखंड टिकेल. त्याचं नाम घेतलं की त्याला आपल्याकडे येणं जरूर आहे. म्हणून देहाला कष्ट देण्याच्या भानगडीत न पडता भगवंतासाठीच नाम घेत असावं, त्याची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. चौदा. विकल्पाच्या उच्चाटनाची गुरुकिल्ली म्हणजे नाम होय. म्हणून कोणीही काहीही सांगितलं तरी नाम सोडू नये. श्री महाराज म्हणतात, नामाचा उच्चार कंठी ठेवा म्हणजे विषयाचा घाला होणार नाही. कोणीही काहीही सांगितलं तरी नाम सोडू नका. जसं पाण्याचा मोठा लोंढा सुरू झाला की एखाद्या स्थिर झाडाला दोराने बांधून ठेवलेली वस्तू वाहून जात नाही, तसं तुम्ही नामाची कास घट्ट धरलीत म्हणजे काळ काही करू शकणार नाही. प्रत्येक नामागणिक भगवंताची आठवण होते, म्हणून नामच सर्वस्व मानावं. नामात काय आहे हे ते घेतल्यानेच कळून येते. दृश्यामध्ये असणारी भगवंताची खूण म्हणजे नाम होय. नामावर विश्वास बसणं महाभाग्याचं लक्षण आहे. नाम घेताना स्वतःचा विसर पडणं ही सर्वोत्कृष्ट समाधी होय. नामात स्वतःला विसरायला शिकावं. ज्याचं मन नामात रंगू लागतं त्याला स्वतःचा विसर पडू लागला असं समजावं.
खरोखर नामस्मरणाचा अभ्यास एका दृष्टीने फार सोपा आहे. नाम अत्यंत उपाधिरहित आहे. त्याला कोणतीही उपाधी लागत नाही, त्याला काळ वेळ नाही, त्याला स्थलाचं आणि देहाच्या अवस्थेचं बंधन नाही. जोपर्यंत जीवाला शुद्ध आहे तोपर्यंत नाम घेता येतं. पण दुसऱ्या दृष्टीने नामस्मरणाचा अभ्यास कठीण आहे. उपाधी असल्याशिवाय आपल्या मनाला चैन पडत नाही. उपाधीमध्ये मन रमतं. नामाला स्वतःची अशी चव नाही, म्हणून जरा नामस्मरण केलं की त्याचा कंटाळा येतो. यासाठी नामात रंगणं ही फार मोठी भाग्याची गोष्ट आहे. श्री महाराज म्हणतात त्याप्रमाणे खरोखरच उपाधी असल्याशिवाय आपल्या मनाला चैन पडत नाही. आपल्याला अगदी देवाधर्माचं करताना किंवा उपासना करताना काहीतरी मागे उपाधी किंवा व्यवधान हवं असतं. हे अगदी नैसर्गिकपणे घडतं. एकट्याने कुठेतरी शांतपणे बसून उपासना करण्यापेक्षा देवतेच्या किंवा सद्गुरूच्या उत्सवात आपलं मन स्वाभाविकपणे अधिक रमतं. अशा वेळी उत्सवाची तयारी करणं, वस्तूंची जमवाजमव करणं, उत्सवाला येण्यासाठी सगळ्या मंडळींना निरोप धाडणं, नैवेद्य, महाप्रसादाची तयारी करणं, पंक्ती, फुलांची आरास, रांगोळ्या, सनई, चौघडा इत्यादी सगळी तयारी करण्यात आणि उत्सवाच्या दिवशी ठरल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी होत आहेत ना ह्याकडे लक्ष ठेवण्यात बराचसा काळ व्यतीत होतो. आणि उत्सवाचा मूळ हेतू दैवताची आणि सद्गुरूची उपासना तो थोडासा बाजूला राहिल्याचा अनुभवाला येतो. भगवंताचं अधिष्ठान आणि सद्गुरूच्या सत्तेविषयीची मनात असलेली श्रद्धा दृढ होण्यासाठी उत्सव साजरे करणं हा अत्यंत आनंददायी सोहळा असतो. या सर्व गोष्टी करणं ही खरं तर एका दृष्टीने भगवंताची आणि आपल्या सद्गुरूची सेवाच असते. अशा वेळी हा सोहळा साजरा करत असताना मनातल्या मनात नामस्मरण करत राहावं, नाहीतर या सर्व उपाधीमध्ये मन स्वाभाविकपणे गुंतून जातं आणि त्यामुळे शारीरिक आणि मानसिक श्रम होतात. उत्सवाचा मूळ हेतू जो की भगवंताचा आणि आपल्या सद्गुरूचा अधिकतम सहवास, तो बाजूला राहण्याचा संभव अधिक असतो. कारण सोहळा उत्सव म्हटला की प्रत्येकाचा स्वभाव, काम करण्याची पद्धत वेगवेगळी असते. बऱ्याचदा न पटणाऱ्या अनेक गोष्टी डोळ्यासमोर घडत असतात. अशा वेळी थोडेसे रुसवे फुगवे, वाद, मान अपमान इत्यादी अनेक गोष्टी घडण्याचा संभव असतो. त्याचा मनाला त्रास होतो आणि उपासनेतून निर्माण होणारा स्वाभाविक आनंद मिळत नाही. अशा वेळी खूप उपाधीमध्ये मन गुंतवून न ठेवता ते पूर्णपणे आपल्या उपास्य देवतेच्या नामस्मरणात आणि सद्गुरूंच्या आठवणीत केंद्रित करून ठेवावं आणि उत्सव साजरा करताना मनातल्या मनात नामस्मरण चालू ठेवावं. म्हणजे त्यानिमित्ताने उत्सवातल्या कार्याला आपला हातभार लागून भगवंताची आणि आपल्या सद्गुरूची सेवाही घडते आणि नामस्मरणाच्या योगाने आतल्या आत अनुसंधान चालू राहतं. पंधरा. भगवंताचं नाम सहजपणे येणं याचंच नाव अजपाजप होय.
श्री महाराज म्हणतात, भगवंताच्या सहज भक्तीचा हा प्रकार अत्यंत श्रेष्ठ आहे. यात मीपणाचा शेवट आहे. मीपणा जाणं हीच भगवंताची खरी अनन्यता होय. भगवंताची पूर्ण कृपा म्हणजे भगवंताशी एकरूपताच होय. श्री महाराज सांगतात की भगवंताचं नाम सहजपणे येणं हा सहज भक्तीचा अत्यंत श्रेष्ठ प्रकार आहे. भगवंताचं नाम आतल्या आत सहजपणे येण्यासाठी सर्वप्रथम श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे ते अट्टहासाने ठराविक वेळी नित्यनियमाने घेण्याचा नियम करावा. असं नाम घेत गेल्यावर एक वेळ अशी येते की सद्गुरूच्या कृपेने दिवसभरात उपास्य देवतेचं नामस्मरण आपोआप सहजतेने सुरू होतं. आपलं आपल्याला देखील कळत नाही. हे सर्व सद्गुरूंच्या कृपेने आणि सद्गुरूच्या आधिपत्याखाली चालू असतं. अशावेळी सद्गुरूंशी अत्यंत नम्रतेने लीन राहावं. सोळा. नाम हे हृदयासारखं आहे. इतर साधनं ही बाकीच्या अवयवांसारखी आहेत. श्री महाराज म्हणतात, देह म्हटला की हृदय आणि इतर अवयव हे त्याचे भाग होत. पण समजा देहाचे इतर सर्व अवयव शाबूत आहेत आणि हृदय तेवढं बंद पडलं तर सर्व इंद्रिय शाबूत असूनही त्याचा उपयोग नाही. या उलट हृदय चालू असून इतर अवयव जरी काम करायला असमर्थ नसले तरी उपचार करून पुन्हा पूर्ववत व्यवहार चालू होण्याचा संभव असतो. नाम हे हृदयासारखं आहे. इतर साधनं ही बाकीच्या अवयवांसारखी आहेत. म्हणून नाम नसेल तर इतर साधनं फलदायी होऊ शकणार नाहीत. सतरा. नाम हे चिरंतन आणि काळापलीकडचं आहे. त्याचं महात्म्य कळायला फार कठीण आहे. श्री महाराज म्हणतात, देवाला अत्यंत प्रिय जर काही असेल तर ते म्हणजे त्याचं नाम. ते घेतल्यामुळे तो आपलाच होईल. देव नामाशिवाय राहू शकत नाही. त्रिवेणी संगम जर कोणता असेल तर तो म्हणजे देव, भक्त आणि नाम. जिथे देव असेल तिथे भक्त आणि नाम असतं आणि जिथे भक्त असतो तिथे नाम आणि देव असतो. प्रकरण चार, फलश्रुती. सर्व साधनात नामस्मरण हे सर्वश्रेष्ठ साधन आहे आणि अखंड अनुसंधानात राहण्याचा नामस्मरण हा सर्वश्रेष्ठ मार्ग आहे, हे श्री महाराजांनी अनेकविध अंगाने पटवून दिलं. जसं जमेल तसं नाम घ्या, नामाची कास सोडू नका. नामासारखा कल्याणाचा दुसरा मार्ग नाही आणि तुम्ही घेत असलेलं नामच तुम्हाला भगवंतापर्यंत नेऊन पोचवेल याचा श्री महाराजांनी कळकळीने निर्वाळा दिला. सतत नामस्मरण केल्यामुळे आज ना उद्या भगवंताचं प्रेम येईलच याची खात्री बाळगा, असं श्री महाराज सांगत. प्रस्तुत प्रकरणात नामाची फलश्रुती अर्थातच नाम घेतल्यामुळे नामधारकाच्या अंतरंगात कसा बदल होत जातो, उत्तम कार्य हातून कशी घडतात, भगवंताचं नित्य सान्निध्य कसं लाभतं, देहबुद्धीचा पगडा कमी होत जाऊन सर्वाभूती प्रेम आणि जिव्हाळा कसा उत्पन्न होतो, वृत्तीचं समाधान कसं लाभतं, आनंदमय अशा भगवंताची अर्थातच शाश्वत आनंदाची प्राप्ती कशी होते आणि निष्ठेने नाम घेणाऱ्याला नाम हे साक्षात भगवंतापर्यंत कसं नेऊन पोचवतं इत्यादी अनेकविध गोष्टींचा परामर्श घेतलेला आहे. एक, नाम हे साक्षात भगवंताकडे नेऊन पोचवतं. श्री महाराज म्हणतात, नामाचं साधन जलद गाडीप्रमाणे आहे. रंग दिसणं, प्रकाश दिसणं, आवाज ऐकू येणं ही मधली स्टेशनं सोडून नाम एकदम भगवंतापर्यंत नेऊन पोचवतं. निरनिराळ्या गावी असलेल्या सर्व जिंदगीची मालकी जशी खरेदीपत्रातल्या नामनिर्देशाने मिळते तशी सर्वव्यापी असलेल्या देवाची प्राप्ती त्याच्या नामाने होते. नाम खरोखरच कधीही नाहीशी न होणारी जिंदगीच आहे. विलायत इथून लांब आहे. तिथे जाऊन आलेल्या लोकांकडूनच आपण तिथल्या गोष्टी ऐकतो. भगवंत कसा आहे हे आम्ही पाहिलेलं नाही, पण संत त्याला पाहून आले आणि त्यांनी त्याचं वर्णन आमच्याजवळ केलं. ज्याप्रमाणे विलायतेला जाण्यासाठी पायांना कष्ट होऊ न देता, सागरात बुडू न देता समुद्रपार नेणारी जशी आगबोट आहे, तसं कोणत्याही कष्टाविना प्रपंचासारखा भवसागर पार करून भगवंताकडे पोचवणारं त्याचं नाम आहे. प्रत्येक साधनाचं मर्म म्हणजे भगवंताचं स्मरण होय. त्याचा पूर्णपणे समावेश भगवंताच्या नामात आहे. म्हणून ज्याला लवकर भगवंत गाठायचा आहे त्यांनी एका नामाची कास धरावी. नामाबद्दलच्या सर्व शंका नाम घेत गेल्याने आपोआप नाहीशा होतात. परमेश्वर प्राप्ती ही वयावर, श्रीमंतीवर, जातीधर्मावर अवलंबून नाही, ती एका तळमळीवर अवलंबून असते. ही तळमळ असणं अत्यंत जरुरीचं आहे. ती तळमळ जर कशाने लागत असेल तर केवळ एका शरणागतीनेच होय. परमेश्वर अत्यंत अल्पसंतुष्ट आहे. आपण त्याच्याजवळ एक पाऊल पुढे गेलो तर तो दोन पावलं आपल्याजवळ येईल, परंतु आपल्याला त्याच्याकडे जायची तळमळच लागत नाही. आपले विकार, आपला अहमपणा, आपली देहबुद्धी आपल्याला मागे खेचते. या सर्वांचे बंध तोडून जो भगवंताकडे जातो तो पुन्हा मागे फिरत नाही. भगवंताचं नाम हे मधला आडपडदा दूर सारतं, आपली देहबुद्धीची आसक्ती दूर करतं, परमेश्वराकडे जायची वाट मोकळी करतं आणि सरळ आपल्या हाताला धरून थेट भगवंतापर्यंत नेऊन पोचवतं. नाम हे भगवंताला अत्यंत जवळचं आहे. या नामाची तुम्ही संगत धरावी, त्याचा सतत सहवास ठेवावा, त्याला प्राणापलीकडे जपावं. मग तेच नाम तुम्हाला थेट भगवंतापर्यंत पोहोचवल्याशिवाय राहणार नाही. देव कसा आहे हे विचारलं तर कसं सांगता येईल? तो नामात आहे हे प्रत्यक्ष श्रीकृष्णानेच सांगितलं आहे. नाम हे त्याचं रूप, म्हणूनच नामस्मरण केलं म्हणजे देवाला तुमच्याजवळ येणं भागच पडतं.
रामनाम हे रामाच्या जवळ राहणारं आणि अचूक रामाकडे नेणारं एकमेव साधन आहे. मन आणि भगवंत यांना जोडणारी साखळी म्हणजे नाम. या नामात आपलं सर्वस्व गुंतवलं तर आपल्याला भगवंतापर्यंत सहज जाता येईल. श्री महाराज सांगतात की नाम हे साक्षात भगवंताकडे नेऊन पोचवतं. भगवंताकडे नेऊन पोचवतं म्हणजे नामस्मरण सतत करत गेल्यामुळे आनंदमय आणि ज्याच्यापाशी शाश्वत सुख आणि समाधान आहे अशा भगवंताची प्राप्ती होते. म्हणजे भगवंतापासून निर्माण होणारा आनंद आणि अंतर्यामी सुख आणि समाधान लाभतं. जी चैतन्यमय परमेश्वरीय शक्ती ब्रह्मांडामध्ये भरून राहिलेली आहे तीच परमेश्वरीय शक्ती अथवा ईश्वरी अंश चैतन्य स्वरूपात आपल्याही देहात वास करत असल्यामुळे नामस्मरणाच्या योगाने आपल्यातील चैतन्याची जागृती होते आणि ते चैतन्य मूलतः आनंदमय असल्याकारणामुळे आपल्यालाही मनात तो आनंद निर्माण होतो. असा आनंद बाहेरील विषयावर अवलंबून नसतो आणि तो आपल्या आतच निर्माण होतो. अशा चैतन्यमय आनंदाची प्राप्ती नामस्मरणाने होते. नामाच्या अनुसंधानात राहत असताना मनात एक चैतन्यदायी आनंदमय अशी मानसिक अवस्था उत्पन्न होते. ही भावना नामस्मरण झाल्यानंतर सुद्धा बराच वेळ टिकते. अत्यंत समाधान दाटून आलेलं असतं. आता काहीही मिळवायचं राहिलेलं नाही आणि आता आयुष्याच्या शेवटपर्यंत हे अनुसंधान असंच टिकून नामस्मरण असंच चालू राहावं आणि सद्गुरूंच्या कृपाछत्राखाली राहावं अशा भावना उचंबळून येतात. सद्गुरूंच्या पाशी अत्यंत लीन भावनेनं राहून त्यांनी सांगितलेल्या नामस्मरणाच्या मार्गावरून जाणाऱ्या साधकाला जर कधी विचारलं की कसं काय, बरं चाललंय ना, तेव्हा अशा साधकाच्या मुखातून अगदी सहज उच्चार होतो की आनंद आहे. हे आनंद आहे म्हणून जे काही आहे ना तीच भगवंताची प्राप्ती आहे. म्हणून श्री महाराज म्हणतात की सतत नामस्मरण करत गेल्यामुळे, नामाच्या अनुसंधानात राहिल्यामुळे ते नाम थेट भगवंताकडे नेऊन पोचवतं, म्हणजे शाश्वत आनंद, सुख आणि समाधान याची प्राप्ती करून देतं. दोन, नामाने जे साधेल ते कायमचे साधेल. श्री महाराज म्हणतात इतर साधनांनी लवकर साधल्यासारखं वाटेल पण ते तात्पुरतं असतं. नामाने थोडा उशीर लागेल पण जे साधेल ते कायमचे साधेल, कारण नामाने मुळापासून सुधारणा होते. आज भगवंत एका टोकाला आणि आपण दुसऱ्या टोकाला आहोत. त्याच्या नामाने त्याला जवळ आणावा. आपल्याला जितका आपल्या देहाचा विसर पडेल तितका भगवंत जवळ येईल. भगवंताकडे जायची साधनं पुष्कळ आहेत. इतर साधनांनी कष्ट करून जे साधतं तेच थोडं नाम घेतल्याने साधतं, पण नामावर तशी श्रद्धा पाहिजे. श्री महाराज म्हणतात की नामाने थोडा उशीर लागेल पण जे साधेल ते कायमचं साधेल, कारण नामाने मुळापासून सुधारणा होते. नामाने मुळापासून सुधारणा होते म्हणजेच जे अंतर्गत दोष आहेत त्याचं हळूहळू उच्चाटन होऊ लागतं.
या गोष्टी लगेचच घडत नाहीत, त्या हळूहळूच घडतात. सर्वप्रथम जसजसं नामस्मरण होऊ लागतं तसतशी आपल्याला आपल्या दोषांची जाणीव होऊ लागते. उदाहरणार्थ राग लवकर येणं, राग आल्यावर लगेच आपल्या तोंडातून अपशब्द बाहेर पडणं, आपल्याकडून पटकन एखाद्याची निंदा केली जाणं किंवा एखाद्या विषयीचा नकारात्मक अनुभव त्रयस्थ व्यक्तीसमोर व्यक्त केला जाणं इत्यादी अनेक दोषांची जाणीव मानसिक पातळीवर आपल्याला होऊ लागते. जसजसं नामस्मरण होत जातं तसतशी हे सर्व दोष घालून अंतरंग सुधारण्याकडे प्रवृत्ती वाढू लागते. परंतु ही प्रक्रिया चालू असताना किंवा ही प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी बऱ्याचदा साधना मार्गावर चालणाऱ्या नामधारकाला अशा प्रसंगाला समोर जावं लागतं की एकीकडे सद्गुरूंनी सांगितलेला नामस्मरणाच्या मार्गाने तो मार्गक्रमण करीत असतो आणि दुसरीकडे प्रपंचात किंवा व्यवहारात वागत असताना काही वेळा हातून चुकीच्या गोष्टी घडतात, तोंडातून अपशब्द उच्चारले जातात, कळत नकळत कोणाविषयी निंदा केली जाते, कोणाला दुरुत्तरं केली जातात, कोणाविषयी चेष्टा विनोद केला जातो, एखाद्याशी न पटलेली किंवा त्या व्यक्तीसंदर्भातली एखादी नकारात्मक गोष्ट अथवा बाजू दुसऱ्यासमोर उघड केली जाते. काही वेळा दुसऱ्या व्यक्तीविषयीचा द्वेष, राग, संताप, चीड व्यक्त केली जाते. दुसऱ्या व्यक्तीविषयी नको त्या चौकशी केल्या जातात आणि ह्या गोष्टी अगदी सहजतेने घडतात. अगदी रस्त्यात जरी आपण कोणाला भेटलो तरी अगदी काही वेळातच तिथे हजर नसलेल्या तिसऱ्या व्यक्तीविषयी बोलणं सुरू होतं आणि बऱ्याचदा त्या व्यक्तीविषयी तुम्हाला पटत नसलेल्या गोष्टीविषयींची ती चर्चा असते. अगदी आपण आपल्या स्वतःच्या घरीसुद्धा जेव्हा वावरत असतो तेव्हासुद्धा बऱ्याचदा आपला अहंकार डोकं वर काढतो. मग कधी घरच्या व्यक्तींना दुरुत्तरं केली जातात, त्यांच्यावर चिडचिड व्यक्त केली जाते, दूषणे दिली जातात आणि या सगळ्याच्या मागे स्वतःविषयीचा अत्यंत अभिमान आणि देहबुद्धी हेच बऱ्याचदा मुख्य कारण असतं. रस्त्याने जात असताना दोन चार माणसं सोडली तर कोणीही आपल्याला ओळखत नाही, ही आपली खरी ओळख असताना आपण मात्र आपली बुद्धिमत्ता, रंग, रूप, शरीर संपदा, आपलं शिक्षण, स्वकर्तृत्व, कामाच्या ठिकाणी मिळत असलेला मान, उत्तम चालत असलेला उद्योगधंदा, प्राप्त झालेली संपत्ती, स्थावर जंगम मिळकत आणि एकूणच आपल्याला लाभलेली उत्तम आर्थिक, सामाजिक आणि कौटुंबिक परिस्थिती याचा अभिमान बाळगत असतो. या सर्व गोष्टी दैववशात मिळालेल्या असल्या तरी स्वकर्तृत्वाचा इतका अहंभाव निर्माण झालेला असतो की या सगळ्यामागे ईश्वरी सत्ता काम करत असते. आपल्या हातून घडणारी चांगली कर्म परमेश्वराच्या कृपेने घडतात. आपल्या मागच्या पिढ्यांमध्ये काही उपासना झालेली असते, सद्गुरूंची कृपा बरसलेली असते इत्यादी गोष्टींचा बऱ्याचदा विसर पडतो.
अशा अनेक मानसिक पातळीवरच्या दोषांशी सामना करत असताना नामधारकाला मनामध्ये असा प्रश्न पडतो की एकीकडे आपली उपासना चालू असताना आपल्याकडून असं कसं काय वागलं जात आहे. काही वेळेला समोरच्या व्यक्तीकडून तुम्हाला त्याची जाणीव करून दिली जाऊ शकते की तुम्ही उपासनेच्या मार्गावर असताना तुमच्याकडून असं वागलं जाणं हे उपासनेला छेद देण्यासारखं आहे. अशा प्रसंगी नामधारकाला अगदी ओशाळल्यासारखं होतं. ज्या ज्यावेळी नामधारकाच्या मनात एखाद्याविषयीचा राग, संताप, चीड निर्माण होते आणि त्याचं पर्यवसान वादविवादात होतं किंवा एखाद्याविषयी नकारात्मक भावना व्यक्त केल्या जातात, त्यावेळी नामधारकाला ही जाणीव होते की नामस्मरणाच्या योगाने जी शक्ती, ऊर्जा शरीरात संक्रमित झालेली आहे ती बरीचशी खर्च होत आहे. अशावेळी श्री महाराजांनी सांगितलेल्या वचनावर पूर्ण विश्वास ठेवावा की नामाने थोडा उशीर लागेल, पण जे साधेल ते कायमचं साधेल, कारण नामाने मुळापासून सुधारणा होते. कालपर्यंत मनुष्य रागीट होता आणि आज नाम घ्यायला सुरुवात केल्यावर आता कधीच राग येणार नाही असं घडत नाही. हळूहळूच सुधारणा होते. नाम जसजसं आत शिरत जातं तसतसं अंतरंग स्वच्छ व्हायला लागतं. आपल्याकडून शक्यतो कोणाची निंदा केली जात नाही. कळत नकळत कोणाविषयी नकारात्मक भावना व्यक्त केली गेल्यास जीवाला धक्का बसून स्वतःला त्यापासून परावृत्त केलं जातं. आपल्यासमोर कोणाविषयीची केली जाणारी निंदा ऐकू नये असं वाटू लागतं. छोट्या छोट्या कारणावरून निर्माण होणारी अस्वस्थता, चिडचिड बऱ्याच प्रमाणात कमी कमी होत जाते. घरात होणारी भांडणं, एकमेकांविषयी व्यक्त केला जाणारा संताप, उच्चारले जाणारे अपशब्द याचं प्रमाण कमी होत जातं. म्हणजे तुम्ही स्वतः कमी वेळेला भांडणं किंवा कुरबुरी उकरून काढता किंवा तुम्हाला समोरच्याकडून जर काही वेळेस मनस्ताप दिला जात असेल तर लगेच प्रतिक्रिया व्यक्त न करता ही प्रक्रिया थोडीशी पुढे ढकलण्यापर्यंत प्रगती होते. दुसऱ्याविषयी वाटणारा द्वेष, असूया, मत्सर, तिरस्कार इत्यादी भावना कमी कमी होत जातात. जसं नामस्मरण होऊ लागतं तसं आपल्याला स्वतःविषयीचा असलेला अहंभाव थोडा का होईना पण गळून पडायला लागतो. आपल्याला मिळालेल्या सर्व गोष्टी भगवंताच्या आणि सद्गुरूच्या कृपेने लाभल्या आहेत ही श्रद्धा आणि जाणीव दृढ होत जाते. त्यामुळे आपसुकच दुसऱ्याला कमी लेखण्याची प्रवृत्ती कमी होते. जे दोष मनाच्या अंतरंगात निर्माण झालेले असतात ते नामाच्या योगाने हळूहळू नाहीसे होतात आणि मनुष्य जितका त्याच्या मानसिक पातळीवर शुद्ध होत जातो तितका भगवंत त्याच्या जवळ येतो. सद्गुरूची कृपा बरसते. आणि म्हणूनच श्री महाराज म्हणतात की नामाने थोडा उशीर लागेल पण मुळापासून सुधारणा होईल. तीन, नामाने सर्व पापं नाहीशी होतात आणि सत्वगुणाची वाढ होते. श्री महाराज सांगतात, नामाने सर्व पापं नाहीशी होतात. भगवंताला विसरणं हे सर्वात मोठं पाप आहे. नामाने भगवंताचं स्मरण होतं. नामाने पुण्य शरीर बनतं. ज्याच्या अंतरात नाम असतं तिथे भगवंताला यावं लागल्याने त्याच्या शरीरात सत्वगुणाची वाढ होते आणि तो पुण्यवान बनतो. नामाचं सामर्थ्य फार मोठं आहे. पूर्वी घडलेले अपराध नाम नाहीसे करतं. वाया गेलेल्या माणसांना नाम तारतं. श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे ज्याच्या अंतरंगात नाम असतं त्याच्यामध्ये सत्वगुणाची वाढ होते. नामस्मरणाचा अभ्यास कळकळीने सुरू झाल्यानंतर पहिली गोष्ट घडते ती म्हणजे सगळ्यांविषयी मनामध्ये प्रेमभाव निर्माण होतो, आपलेपणा वाटतो. आयुष्य खूप छोटं आहे, त्यामध्ये एकमेकांविषयी हेवे दावे न ठेवता प्रेमभावाने एकमेकांना समजून घेत गेलो तर खूप लांबचा पल्ला गाठता येईल ही जाणीव होऊ लागते. काही वेळेला कुटुंबात, नातेसंबंधात, मित्रपरिवारात किंवा कामाच्या उद्योगाच्या ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण होते की एखाद्याबरोबर आपलं अजिबातच जमत नाही. अशा वेळेला नामस्मरणाच्या योगाने नामस्मरण करणाऱ्या नामधारकाच्या मनात पूर्वी त्या व्यक्तीविषयी असणारी चीड, तिरस्कार किंवा नकारात्मक भावना हळूहळू कमी होत जाऊन मनात कोणताही वैरभाव न ठेवण्यापर्यंत प्रगती होते. आणि अगदी थोडीशी का होईना जर काही कटुता मनात राहिली असेल तरी त्या व्यक्तीविषयी आपलं जे कर्तव्य आहे ते नीट पार पाडण्यापर्यंत मनाची तयारी होते. सत्वगुणाची वाढ ही अशी होत जाते. दुसरी गोष्ट घडते म्हणजे दुसऱ्याला मनापासून मदत करण्याची प्रवृत्ती वाढते. यामधील सत्वगुण म्हणजे आपण मदत केलेली नसून परमेश्वराने अथवा ज्या व्यक्तीला मदत मिळालेली आहे त्या व्यक्तीच्या सद्गुरूंनी ती मदत आपल्या माध्यमातून अथवा आपल्यामार्फत त्यांच्यापर्यंत पोहोचवलेली आहे ही जाणीव दृढ होते आणि मनात उगीचच अहंभाव निर्माण होत नाही. आणखीन एक गोष्ट घडते आणि ती म्हणजे हातून दुष्कर्म घडत नाहीत. दुसऱ्याचं मन आपल्याकडून शक्यतो दुखावलं जाणार नाही याची काळजी नामधारक घेऊ लागतो. कारण आपल्याकडून दुसऱ्याचं मन दुखावलं गेलं तर त्यातून निर्माण होणाऱ्या नकारात्मक स्पंदनामुळे आपल्या साधनेवर त्याचा नकळत का होईना पण परिणाम होतो. नाम घेऊ लागल्यावर मनात अशी प्रवृत्ती वाढते की जे उत्तम आहे त्याला आपल्याकडून दाद दिली जाते, दुसऱ्याचं कौतुक केलं जातं, त्याच्यामधील चांगल्या गुणांची कदर केली जाते, त्याचा आदर केला जातो. आपल्याला कोणी छोटीशी जरी मदत केली तरी त्या व्यक्तीचे मनापासून आभार मानले जातात. जर एखादी व्यक्ती आपल्याशी पूर्वी चांगली वागत होती आणि आता अचानक पहिल्यासारखी वागत नसेल तर त्या व्यक्तीला तिच्या प्रारब्ध योगावर सोडून आपल्या नामस्मरणावर त्याचा परिणाम होऊ न देण्याइतपत आपली तयारी होते. आपल्याकडून दुसऱ्याचं नुकसान होणार नाही याची दक्षता घेतली जाते. ज्या कोणत्या कारणाने पापकर्मात वाढ होईल ते टाळण्याकडे नामधारकाचा कल होऊ लागतो. या सर्व गोष्टी भगवंताच्या इच्छेनेच घडत असतात.
म्हणून श्री महाराज म्हणतात की ज्याच्या अंतरात नाम असतं तिथे भगवंताला यावं लागतं आणि त्याच्या शरीरात सत्वगुणाची वाढ होते आणि तो पुण्यवान बनतो. चार, नाम भगवंताचं प्रेम वाढवतं. श्री महाराज म्हणतात नामातच नामाचं प्रेम आहे. जसं ताकात लोणी असतंच, फक्त ते वर दिसत नाही. ताक घुसळल्यावर जसं ते वर येतं तसं भगवंताचं नाम आपण घेतलं की त्याचं प्रेम आपोआप वर येतं. साध्या शब्दांनी देखील आपल्या वृत्तीवर परिणाम होऊन तो तो भाव आपल्या मनात जागृत होतो. मग भगवंताच्या नामाने त्याचं प्रेम का बरं येणार नाही? नामानेच नामाचं प्रेम येईल. पाच, नामस्मरणरूपी शेत भगवत कृपारूपी पाऊस खेचून घेऊन स्वतःवर पाडतं. श्री महाराज म्हणतात नामस्मरणरूपी शेतात उत्तम पीक येण्यासाठी प्रथमतः सदाचरणाची आवश्यकता आहे. सदाचरण हे शेताचं रक्षण करण्याकरता लागणाऱ्या कुंपणासारखं आहे, म्हणून त्याचं महत्त्व आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शुद्ध अंतःकरण. शुद्ध अंतःकरण म्हणजे उत्तम काळी भुसभुशीत जमीन. या जमिनीमधले दगड, हरळी वगैरे काढून ती साफ करावी. म्हणजेच अंतःकरणात कोणाबद्दलही द्वेष, मत्सर वगैरे ठेवू नये. शुद्ध अंतःकरणानंतर नामस्मरणाचं महत्त्व आहे. नामस्मरण म्हणजे त्या जमिनीत पेरण्याचं बी आहे. हे बी किडकं नसावं, म्हणजे नाम सकाम नसावं. नामाकरता नाम घ्यावं. त्यानंतर तीर्थयात्रा, संतांचे आशीर्वाद, त्यांची कृपादृष्टी यांची आवश्यकता आहे. या गोष्टी पाटाच्या पाण्यासारख्या आहेत, त्यामुळे शेत चांगलं यायला मदत होते. शेवटची महत्त्वाची गोष्ट म्हणजे भगवत कृपा. ती पावसाच्या पाण्यासारखी आहे. पाटाच्या पाण्यापेक्षा पावसाच्या पाण्याची गोष्ट काही औरच आहे. पण तो पडणं न पडणं हे आपल्या हाती नाही. शेताला लावण्याकरता पाटाचं पाणी एखादी विहीर, तलाव किंवा नदी यामधून नेता येणं शक्य असतं, परंतु पावसाच्या बाबतीत कोणाला काहीच करता येत नाही. त्यामुळे एखाद्याने शेताची उत्तम निगा राखली, उत्तम बी पेरलं तरी पावसाच्या अभावी पीक न येण्याचा संभव असतो. नामस्मरणरूपी शेताचं एक वैशिष्ट्य आहे ते हे की त्याच्या अंगी लोहचुंबकासारखी शक्ती असते. म्हणून हे शेत भगवत कृपारूपी पाऊस खेचून घेऊन स्वतःवर पाडतं. म्हणून पावसाच्या अभावी शेत वाया गेलं असं कधीच होत नाही. दोन शेतकरी आहेत. एक आपल्या शेताची मशागत करणार आहे तर दुसरा आळशी म्हणजे मशागत न करणार आहे. आता जेव्हा पाऊस पडेल तेव्हा ज्याने मशागत केली त्याचं शेत उत्तम वाढेल, पण दुसऱ्याचं वाढणार नाही. त्याचप्रमाणे भगवंताची कृपा सर्वांवर सारखाच वर्षाव करत असते. ज्याने ज्या प्रमाणात चित्तशुद्धी केली असेल त्या प्रमाणात त्याला फायदा होईल, दुसऱ्याला नाही होणार. भगवंत आणि संत समदृष्टी असतात ते असे. भगवंत निष्पक्षपाती आहे, त्याच्यापाशी कोणताही भेद नाही. आपण तयार झालो की त्याची कृपा आपोआप होते. कृपेला योग्य अशी भावना तयार करणं आपलं काम आहे. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.